लग्न असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, आचारी जेवण किंवा नाश्त्याचे प्रकार बनवतात, आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर आज मी तुमच्यासोबत आचारी स्टाईल जसं लग्नाच्या कार्यक्रमामध्ये उपीट, सांजा किंवा तिखट उपमा बनवतात, तो upma kasa banvayacha त्याची प्रॉपर रेसिपी शेअर करणार आहे. आणि उपमा बनवताना मी तुम्हाला अशा छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत ना, त्या आचारी सुद्धा फॉलो करतात. अशा टिप्स वापरून असा हा मस्त लुसलुशीत, दाणेदार आणि मौसूद असा उपीट तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. गॅरंटीने सांगते, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. उपीट बराच वेळ मऊ राहण्यासाठी तुम्हाला काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्ही छोटा मोठा बिझनेस करत असाल, जास्त प्रमाणात तुम्हाला जर हे उपीट बनवायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण कसं घ्यायचं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपीट किंवा उपमा बनवायचं झालं तर सगळ्यात मुख्य साहित्य ते म्हणजे रवा. तर इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने रवा मोजून घ्यायचा आहे. इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. तसं बघायला गेलं की दुकानांमध्ये किंवा बाजारामध्ये 3 साईजचे रवा आपल्याला सहज उपलब्ध होतात, 0, 1 आणि 2 नंबर. तुम्हाला जर उपीट अगदीच मऊसूत नरम हवा असेल, लहान बाळं असतील, आजी आजोबा असतील तर तुम्हाला 0 साईजचा रवा घ्यायचा आहे. अगदीच दाणेदार मस्त मोकळा मोकळा तुम्हाला उपीट हवा असेल तर 3 नंबरचा रवा घ्यायचा आहे. आणि खूप जास्त मौसूत नको किंवा खूप जास्त दाणेदार नको, मध्यम हवा असेल जसं आचारी घेतात तर इथे आपण 2 नंबरचा रवा घेतलेला आहे. तो खूप जाड नसतो किंवा खूप जास्त बारीक नसतो. हातावर घेतलं की असा हा भुरभुरीत आपल्याला रवा बाजारात उपलब्ध होतो. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त हा मोठा नाही किंवा अगदीच हा बारीक नाही. तर लक्षात असू द्या, आचारी सुद्धा 2 नंबरचा रवा घेत असतात. म्हणजे तुमचं उपीट हलकंसं मौसूद सुद्धा होतं आणि मस्त मोकळं आणि दाणेदार सुद्धा होतं. आता हा रवा आपल्याला साधारणतः मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत न करपता, रंग न बदलता एक 3 ते 4 मिनिटं मस्त भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण 1 कप आणि 200 ग्राम मध्यम आकाराचा रवा घेतलाय, जो 4 ते 5 जणांना किंवा 5 प्लेट अगदी व्यवस्थित होतो. तुम्ही जर 5 कप किंवा 1 किलो प्रमाणात रवा घेत असाल तर त्याचा साधारणतः 20 जणांसाठी अगदी पोटभर किंवा 20 प्लेट तुमचा उपमा तयार होतो. त्यानुसार तुम्हाला छोटा मोठा बिझनेस करायचा असेल किंवा घरामध्येच कार्यक्रमांमध्ये जास्त प्रमाणात उपीट करायचं असेल तर हे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. रवा भाजताना तुम्हाला गॅसची फ्लेम कमी अधिक करता येईल. तुम्ही तुमचा अंदाज घेऊन रवा तुम्हाला भाजायचा आहे. फक्त रवा भाजताना तो करपून द्यायचा नाही. रवा जर करपला तर तुमचं उपीट काळ्या रंगाचं होतं आणि थोडंसं कडवट लागतं, म्हणून न करपता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे साधारणतः एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. रवा भाजलाय की नाही ही बघण्याची खूप जुनी पद्धत आहे. माझी आजीसुद्धा अशीच बघायची. म्हणजे रवा हातावर घेतला की पटकन तो चिकटला जातो आणि हातावर घासला की तो अगदी खरखरीत लागतो. हलका फुलका यातून सुगंध यायला सुरुवात होतो. असं समजायचं आपला रवा छान खरपूस भाजला गेलेला आहे. एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे. महिन्याच्या किराणाबरोबर तुम्ही जास्त प्रमाणात रवा आणता, एका वेळेस असा जरी भाजून ठेवला तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे जेव्हाही तुम्हाला उपीट बनवायचं असेल फक्त हा भाजलेला रवा वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे वेगळं भाजून घेण्याची गरज लागत नाही. आणि असा छान भाजून थंड करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून जरी ठेवला तरी हा अजिबात खराब होत नाही, याला किडे वगैरे लागत नाही, तुमचा रवा अगदी फ्रेश राहतो. म्हणून असं भाजून जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण असा हा रवा छान भाजून घेतलेला आहे. रवा भाजून घेणं अगदीच गरजेचं आहे, त्यामुळे खमंग खुसखुशीतपणा तुमच्या उपम्याला येतो. तर पुन्हा येऊ कढईकडे. कढईमध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. 200 ग्राम रव्यासाठी एक पळीभर तेल अगदी परफेक्ट आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मूठभर किंवा 50 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही जर 1 किलो रव्याचं उपीट बनवताय त्यासाठी साधारणतः 200 ग्राम कच्चे शेंगदाणे परफेक्ट आहे. शेंगदाणे अगदी मंद आचेवर छान फुटेपर्यंत, तडतडेपर्यंत, रंग हलकासा बदलेपर्यंत एकदम खुसखुशीत खमंग शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि एका सेपरेट वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. गरम असतानाच यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. असं केलं की शेंगदाणे वरून खाताना एकतर कुरकुरीत लागतातच आणि थोडंसं मीठ घातल्यामुळे ते पानसट लागत नाही, चवीला अगदी तुमचा उपमा छान लागतो. पुन्हा याच कढईच्या तेलामध्ये आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा मोहरी घेणार आहोत. तेलामध्ये मोहरी छान फुलेपर्यंत किंवा छान तडतडेपर्यंत बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर तुमची मोहरी खाताना थोडीशी कडवट लागू शकते. तर मोहरी छान फुलली की यामध्ये अर्धा चमचा आपण चणा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. दोन्ही जिन्नस अगदी मंद आचेवर एक मिनिटभर मस्त लालसर रंगावर किंवा छान सुगंध येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. दोन्ही डाळी घातल्यामुळे उपम्याला छान खमंगपणा आणि अगदी चवदार तुमचा उपमा तयार होतो. असं छान लालसर तळून झालं की आवडीप्रमाणे 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेत, 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हिरवी मिरची तेलामध्ये चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे खाताना मिरची तिखट लागत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा जमेल तितक्या बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा खूप जास्त बदामी न करता हलकासा गुलाबी परतून घ्यायचा आहे, कारण यामध्ये खूप जास्त कांदा परतला जात नाही. असा हा हलकासा झाला की यामध्ये अर्धा चमचा किसलेला आलं घातलेला आहे. यामध्ये तुम्ही कधी आलं घालत नसाल तर एकदा नक्की घालून बघा. किसलेलं आलं यामध्ये थोडंसं घालून थोडंसं परतून घेतलं की चवीला अगदी मस्त तुमचं उपीट तयार होतं. ते एक मिनिटभर आलं सुद्धा आपण छान परतून घेतलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर सुद्धा काही सेकंद थोडीशी आपण परतून घेणार आहोत. तशी ही खमंग खुसखुशीत मस्तपैकी तुमची फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला फायनली पाणी घालायचं आहे. म्हणजे ज्या कपने तुम्ही 1 कप रवा घेतलाय ना, अगदी त्याच कपने बरोबर 2.5 कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे. 1 कप रव्यासाठी आपल्याला 2.5 कप पाण्याचा उपयोग करायचा आहे. एकदम परफेक्ट पाण्याचं हे प्रमाण आहे. तुम्ही कोणताही रवा वापरताय, पाण्याचं प्रमाण अगदी एकसारखंच आहे. तर आपण इथे 2.5 कप पाणी घातलेलं आहे. पुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे तुमचं उपीट बराच वेळ छान लुसलुशीत आणि मऊ राहतं, ते घट्ट होत नाही किंवा खाताना घशाला टोटरे किंवा ते अडकल्यासारखं होत नाही, म्हणून साखर अगदी गरजेची आहे.
मोठ्या आचेवर पाण्याला छान उकळी आणायची आहे. अशी छान उकळी आली की रवा थोडा थोडा घालायचा आहे आणि उलथानाने असं हे छान आपल्याला फिरवत राहायचं आहे, म्हणजे रव्याच्या इथे घुटळ्या होत नाही, व्यवस्थित सुटसुटीत तुमचा हा उपमा तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता असं हे एकत्र करताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी आचेवरच रवा आपल्याला छान असं पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे एकदम छान याला बाइंडिंग आलेलं आहे. अजिबात तुम्हाला इथे कुठे जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट रवा दिसत नसेल. थोडंसं एकजीव करून घेतलं असं हे थोडंसं आपण याला अशा थोड्याशा चिरा देणार आहोत आणि याला आपण आता झाकून साधारणतः 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर सोडून देणार आहोत. म्हणजे यातला जो कच्चेपणा राहिलेला असेल किंवा यातला छान सुगंध एकजीव होण्यासाठी असं झाकून ठेवणं गरजेचं आहे. मी फक्त 1.5 मिनिटं याला झाकून ठेवलेलं होतं. तुम्ही इथे बघू शकता मस्त रवा तुमचा छान फुललेला आहे. तसं हे तुमचं उपीट किंवा उपमा तिखट सांजा खाण्यासाठी तयार झालेला आहे. सगळ्या शेवटी आपण गॅस बंद केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरणार आहोत. परफेक्ट असा मस्त उपीट उपमा तुमचा तयार झाला आहे. थोडासा कोमट झाला की आणखीन हा मस्त कोरडा आणि छान लुसलुशीत होतो. पण उपीट गरमागरम खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. तर गरमागरम मी हे सर्व केलेलं आहे आणि शेंगदाणे वाटीमध्ये काढून ठेवलेले होते ना, ते उपम्यामध्ये घालायचं नाही, असं वरून भुरभुरायचं आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत आणि मीठ घातल्यामुळे छान चवीचे लागतात. आवडीनुसार जी तुम्हाला शेव आवडत असेल ती शेव थोडीशी भुरभुरायची किंवा नुसतेच वरून तळलेले कुरकुरीत शेंगदाणा घातला तरी सुद्धा चालू शकेल. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. हे सगळं घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. तर 1 कप किंवा 200 ग्राम रव्यापासून एक 4 ते 5 जणांसाठी अगदी व्यवस्थित नाश्ता होतो. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर साधारण तुम्हाला प्रमाण देते, 1 किलो रव्यापासून 20 ते 22 प्लेट तुमचे तयार होतात. त्यानुसार तुम्हाला अंदाज घेऊन हा उपमा तयार करायचा आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.